फुलटॉस आहे आणि त्या चेंडूवरती इथे जर पाहिला गेलं तर क्षेत्ररक्षण दमदार झालंय, परंतु जर पाहिलं गेलं तर या चेंडूवरती चार धावेची मोहर. नक्कीच प्रयत्न जरूर चांगला केला गेला, परंतु या प्रयत्नामध्ये कुठेतरी जर पाहिलं गेलं तर यश मात्र पदरी पडलं नाहीये. चार धावेसाठी फटका गेलाय. पहिल्या चेंडूवरती वार, चेंडू मात्र सीमारेषा पार, चौकार. Thank you thank you thank you D J. सहा चेंडूमध्ये तब्बल वीस धावा करण चव्हाणच्या बॅटमधून येताना दिसत आहेत. म्हणजेच कुठेतरी जर पाहिला गेलं तर आक्रमण चढवण्याचा प्रयत्न केला जातोय. गोलंदाजावरती आपलं वर्चस्व गाजवण्यासाठी प्रयत्न केले जात आहेत. ओहो, बॅट्समॅन अप्रतिम आहे. धावा किती मिळतील हे देखील पाहावं लागेल. नक्कीच अप्रतिम चेंडू इथे मात्र टाकला गेला गजानन गुरवच्या माध्यमातून. वेगात टाकलाय आणि त्यानंतर बीट केलंय येथे या चेंडूवरती रुकडीच्या सुपरस्टाराला. दोन्ही सुपरस्टार आहेत. आयकॉन खेळाडूच्या यादीमध्ये यांचं देखील नाव जे आहे ते जरूर घेतलं जातं. कोल्हापूर विभागामध्ये जेवढे आयकॉन खेळाडू आहेत त्यामध्ये हे दोन खेळाडू आयकॉन म्हणून ओळखले जातात. एका बाजूला गजानन गुरव तर दुसऱ्या बाजूला करण चव्हाण. एका बाजूला कळंब्याचा स्टार तर दुसऱ्या बाजूला रुकडीचा स्टार. हो हो काय चेंडू टाकला, अप्रतिम चेंडू इथे मात्र पंचांकडे अपील केले जात आहे. अपील फेटाळले गेले. एकेरी धाव दुहेरीमध्ये कन्वर्ट करण्याचा प्रयत्न केलाय आणि दोन धावा त्याच्या उपायाने जरूर पूर्ण केले जात आहे. नक्कीच पंचांकडे अपील केलंय आणि अपील मात्र फेटाळले गेले. पंचांनी तिसऱ्या पंचांकडे धावा घेतल्या.
अंपायर डोक्यामध्ये दिसतंय का? अंपायर डोक्यामध्ये दिसतंय का?
बॉल बॉल कुठे लागले?
लागलं?
बॉल रिफ्लेक्ट झालाय का?
बॉल पायाला लाग पायाला लागून आलाय वाटतं.
पायानं झालं तिच्या पायाला लागलं स्टंप, पायाला तर लागलं असेल.
आणि काय स्टंपला स्टंपला लागलेलं कुठं दिसत नाही अजून. पायाला
पायाला लागला, पायाला लागून त्याच्यामुळे पायाला
हाताला लागला.
लागला. पडले असते ना. रिव्ह्यूला फोन कॅमेरा पाहिजे रिव्ह्यू मागून.
तेच की नाही ना, ते नाही दिसतंय का फक्त?
नाही दिसत, नाही नाही दिसत.
पाय पुढे आहे ना, पाय पुढे दिसत नाही म्हणून ऑन फील्ड घ्या म्हणून.
ऑन फील्ड डिसिजन द्यायचा आहे. पाय पुढं असल्यामुळे दिसत नाहीये. ऑन फील्ड डिसिजन द्या.
Not out. चला.
नक्कीच पंचांनी इशारा दिलाय, नोटआउटचा इशारा इथे मात्र दिला जातोय पंचाच्या माध्यमातून. म्हणजेच धावसंख्या जर व्हायला गेली तर जाऊन पोहोचतीये ती म्हणजे चव्वेचाळीस घरामध्ये. चार गाडीच्या मोबदल्यावरती चव्वेचाळीस धावा म्हणजेच सोळा मध्ये अजून देखील जर पाहायला गेलं तर सत्तावीस ची गरज आहे. सोळा चेंडू सत्तावीस धावा अजून देखील बनवायचे.
बरोबर आहे ना?
सॉरी, माफ करा, सेहेचाळीस धावा झालेत. या चेंडूवरती दोन धावा म्हणजे सेहेचाळीस धावा, तीन आहेत. ओके,
आता यात किती दोनच आहेत.
ते दोन
होय
ते झालं ना.
होय.
सेहेचाळीस धावा धावफलकावरती लागले जात आहेत. तीन चेंडू आतापर्यंत झाले तर सेहेचाळीस धावा धावफलकावरती म्हणजेच येणारे पंधरा चेंडू आणि या पंधरा चेंडूमध्ये पंचवीस ची गरज आहे. समीकरण आता मात्र जवळ येत चालले आहे. चांगला चेंडू इथे मात्र पाहायला भेटला आहे. या चेंडूवरती एकेरी धाव दुसऱ्यासाठी प्रयत्न जरूर केले जात आहेत. फेकी केली जाईल तोपर्यंत ओहो, चित्त्याची चपळाई. दोन धावा या संघाच्या खात्यामध्ये. चांगला फटका इथे मात्र केला गेला आणि त्यानंतर दोन धावा चित्त्याच्या चपळाईने पूर्ण केले जात आहेत. दोन धावा म्हणजेच धावसंख्येमध्ये जरूर थोडंसं बदल केला जाईल. धावसंख्येचा जर विचार केला तर अठ्ठेचाळीस धावा धावफलकावरती म्हणजे चौदा मध्ये अजून देखील तेवीस ची गरज आहे. चौदा चेंडू तेवीस.
हॅलो. होय होय, ओके ओके.
ओहो, चांगला चेंडू. या चेंडूवरती जर पाहिलं गेलं तर ड्राय केला सुरेख क्षेत्ररक्षण इथे मात्र पाहायला भेटलं आहे. परंतु इथे जर पाहायला गेलं तर थोडंसं जर पाहायला गेलं तर कंडिशन खराब झाले. त्यानंतर दोन धावा या संघाच्या खात्यामध्ये. स्ट्राईक महत्वाची होती आणि तेच गजानन गुरव सांगताय स्ट्राईक महत्वाची. दोन धावा ज्या आहेत त्या धावफलकावरती म्हणजेच धावसंख्या जर पाहिला गेली तर पन्नास धावा धावफलकावरती म्हणजे जिंकण्यासाठी आता मात्र तेरा चेंडू एकवीस ची गरज आहे. तेरा चेंडू एकवीस धावा. ही स्ट्राईक इथे मात्र रोखायची होती कारण धवनला कुठे कुठेतरी थांबवायचं होतं. आणि इथे मात्र जर पाहायला गेलं तर धावसंख्या पन्नासच्या घरामध्ये तेरा मध्ये एकवीस ची गरज आहे. हाय व्होल्टेज ड्रामा इथे मात्र जरूर पाहायला भेटेल. तेरा चेंडूमध्ये एकवीस धावा.
हो हो चांगला चेंडू आहे. त्यानंतर जर पाहायला गेलं तर हलक्या हाताने खेळून काढल्यानंतर एकेरी धाव खराब फेकी पाहायला भेटते, खराब फेकी आहे. एकच धाव असेल, एकच धाव असेल या चेंडूमध्ये. कारण का जर पाहायला गेलं तर फेकी चांगली केली गेली आहे, परंतु एकाच धावेवरती सफल मानलाय करणने. धावा घेणं गरजेचं होतं. कुठेतरी जर पाहायला गेलं तर एक एक धाव देखील महत्वाचे आहे. आणि इथे जर पाहायला गेलं तर षटक संपलंय आणि पाच षटकांच्या समाप्तीनंतर एकावन्न धावा धावफलकामध्ये, म्हणजे जिंकण्यासाठी बारा मध्ये वीस ची गरज, बारा चेंडू वीस धावा. क्रेडिट सोसायटी कोतोली, त्याचबरोबर का पाहायला गेलं तर कलवा अधिकारी म्हणून देखील जबाबदारी त्यांच्या माध्यमातून पार पाडली जाते. असे राज गंधावते सर यांच्या मालकीचा संघ मराठा स्पोर्ट्स संघ आणि त्यांचा आयकॉन खेळाडू जर पाहायला गेलं तर गजानन गुरव आहेत. तर दुसऱ्या बाजूला आपल्याला पाहायला भेटेल ते म्हणजे स्वामी स्पोर्ट्स कोतोली संघ मालक आहेत ते म्हणजे संतोषजी जंगम सर, स्वामी संस्था अध्यक्ष वीरभद्र अर्बन मल्टीपेस मल्टीपर मल्टीस्टेट लिमिटेडचे अध्यक्ष देखील आहेत संतोषजी जंगम सर. नक्कीच एक चांगलं व्यक्तिमत्व संतोषजी जंगम सर. फुलटॉस आहे, त्यावरती इथे मात्र प्रहार केला जात आहे. चांगला फटका केला, एकेरी धाव इथे मात्र दुहेरीमध्ये कन्वर्ट केली जाईल का? नक्कीच फेकी इथे मात्र चुकीच्या एंडला पाहायला भेटले का? नक्कीच चुकीच्या एंडला, कारण का नॉन स्ट्राईक एंड वरती जर फेकी केली असती तर जरूर या चेंडूवरती फलंदाज फसताना दिसले असते. धावा रोखायच्यात आपल्याला.
सत्त्याण्णवला पिंटू शेटने केले स्टंपिंग करून दाखवायचे तीन हजार. हा.
सत्त्याण्णव मध्ये पिंटू शेटने केलेली स्टम्पिंग इथे मात्र करून दाखवायची आहे, तर तीन हजार रुपये घेऊन जा. पिंटू शेट यांनी केलेली स्टम्पिंग आपण करायची आहे. पिंटू शेट तेच आहेत वाटतं.
नाही.
हो काढ नका तिथे कॅमेरा.
पाच हजार.
पिंटू शेठ यांचा आकडा वाढताना दिसतोय, पाच हजार रुपये असतील.
बोला दावा गेली.
नक्कीच पिंटू शेठ यांच्यासारखी स्टंपिंग करा, पाच हजार रुपये घेऊन जा. नक्कीच किती मोठा फास्टर गोलंदाज येऊ दे, त्यांना रोखण्याची क्षमता या खेळाडूमध्ये आहे.
हा बॉल डॉट.
कोणाचं भिंतीवर ना काम. ओके.
हो हो या चेंडूवरती फटका चांगला केला गेला. त्यानंतर जर पाहिला गेला तर क्षेत्ररक्षण चांगलं झालंय, धावा रोखल्या गेल्या आहेत. एकेरी धाव दुहेरीमध्ये कन्वर्ट करण्याचा प्रयत्न परंतु रोखला गेलाय. क्षेत्ररक्षण दमदार झालंय. त्यानंतर फेकी सुद्धा चांगली पाहायला भेटली आहे. तोपर्यंत एकेरी धावांची लीला साकारली गेली आहे. धावसंख्येचा जर विचार केला तर चोपन्न धावा धावफलकावरती लागले. तर चोपन्न धावा धावफलकावरती आतापर्यंत तीन चेंडू झाले, तर म्हणजेच नऊ चेंडूमध्ये सतराची गरज आहे. चला भिंतीवरचे जे प्रेक्षक आहेत त्यांनी खाली बसायचे आहे. भिंतीवरचे प्रेक्षक खाली बसा. चला भिंतीवरचे प्रेक्षक खाली बसायचे आहे प्लीज.
ओके, थांबा थांबा, दोन मिनिटं दोन मिनिटं. होय, नाही इथं दिसत नाही.
गजूदा व्हिडिओ दाखवतो तुला. हाय मॅडम.
नाही. हॅलो. हा.
साईड कॅम नाही हो.
राजगंधवली सर, आपण जे मागची मुलं आहेत ती खाली बसवायचे. ओहो या चेंडूवरती दांडी गोल सक्सेसफुल. फलंदाज बॅक टू the pavilion.
मरू दे, आपण काय बोलायचं.
स्टंपच्या पाठीमागे बसणारे बॉल टाकल्यावरती आपण बोंबटायचं नाहीये प्लीज. बॉल टाकताना आपण कोणीही बोलायचं नाहीये प्लीज.
कोण आले? कोण आले? आदित्य.
ओहो फुल टॉस चेंडू आहे. त्यानंतर जर पाहायला गेलं तर एकेरी धाव ही संघाच्या खात्यामध्ये असेल.
नाव बघ, नाव बघ, नाव बघ, नाव बघ.
न्यू बॅटर इथे मात्र आरिफ मैदानाच्या आतमध्ये दाखल झाले. आरिफ असेल न्यू बॅटर. पाहायचं इथे मात्र जिंकण्यासाठी अजून एक केला. सात मध्ये सोळाची गरज आहे. सात चेंडू सोळा धावा. प्रेक्षकांचा आवाज यायला सुरुवात झाली. सात चेंडू सोळा धावा. नक्कीच प्रेक्षक मोठ्या संख्येने आज उपस्थित आहेत, चेअरअप देखील करतायत आपल्या संघाला.
हो हो मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न. स्क्वेअर रिजन मध्ये फटका केला गेल्यानंतर डीपला प्रोटेक्शन दिले गेले. एकेरी धाव आले म्हणजेच जिंकण्यासाठी अजून देखील जर पाहिलं गेलं तर सहा मध्ये पंधराची गरज आहे. सहा चेंडू पंधरा धावा. सहा मध्ये अजून देखील पंधरा धावांची गरज आहे. सहा चेंडू पंधरा धावा. नक्कीच दोन्ही संघाकडे अजून देखील मॅच आहे. शेवटचा षटक हे दोन्हीसाठी महत्वाचं असणार आहे. सहा चेंडू पंधरा धावा. तोपर्यंत ऐकूया आपण डीजेचं एक सुमधुर संगीत. डीजे
राजू राजू.
गोलंदाजीच्या ट्रॅकवरती आपण पाहतोय मॅन फ्रॉम निगवे राजू इथे मात्र मैदानाच्या आतमध्ये दाखल झाले आहेत. नक्कीच निगवे संघासाठी एक ओपनर फलंदाज म्हणून चांगली कामगिरी बजावत असतात. त्याचबरोबर जर पाहिलं गेलं तर एक पार्ट टाइम गोलंदाज म्हणून देखील भारती स्पोर्ट्स बॉस इलेव्हन संघासाठी चांगली कामगिरी करत असतात. असा हा खेळाडू मॅन फ्रॉम निगवे राजू इथे मात्र गोलंदाजीच्या ट्रॅकवरती पाहायचं आहे कशा प्रकारे गोलंदाजी केली जाईल. सहा चेंडू आणि पंधरा धावांची गरज. रोखण्यासाठी इथे उतरा राजू त्याच्या विरोधात फलंदाजीसाठी सज्ज झालाय तो म्हणजेच मॅन फ्रॉम रुकडी करण चव्हाण. दोन्ही खेळाडूंमध्ये मोठं बॅटल. दोघांकडे एक्सपिरियन्सचा नक्कीच भरणा आहे. वेगवान चेंडू टाकलाय. त्यानंतर जर पाहायला गेलं तर फटका चांगला केला गेलाय. रनआउटची संधी असेल आणि जावं लागेल इथे मात्र फलंदाज आरिफला.
चांगली.
हो वेगा टाकलाय, तेवढ्याच वेगाने रिॲक्शन दिले, चेंडूला पाठवलाय सरळ सीमाच्या बाहेर सहा धावेसाठी. यासाठी जबाबदारी घेतली या खेळाडूने.
मला
काय फटका खेळलाय इथे मात्र आता मात्र करण चव्हाण अप्रतिम बॅटिंग. मॅच फिनिश करण्याच्या उद्देशाने मैदानाच्या आतमध्ये दाखल झाल्यानंतर काय बॅटिंग केली आहे. आतापर्यंत जर पाहिलं गेलं तर सतरा चेंडूमध्ये सदोतीस धावा, म्हणजेच अर्धशतकाच्या अजून एक फलंदाज उंबरठ्यावरती. या स्पर्धेतील पहिलं अर्धशतक मॅन फ्रॉम बावड्याचा खेळाडू म्हणजेच सौरभ महापुरे, छोट्या उंचीचा खेळाडू सौरभ महापुरेच्या माध्यमातून या स्पर्धेतील पहिलं अर्धशतक लगावलं गेलं. अप्रतिम बॅटिंग पाहायला भेटली कालच्या दिवसामध्ये. देवराज मिटके मॅन फ्रॉम ज्योतिबा. ओहो, वेगात टाकलाय, वेगात टाकलाय, नक्कीच चांगला चेंडू देवता डिलिव्हर केला गेलाय. आणि त्यानंतर जर पाहायला गेलं तर निर्धाव चेंडूची सांगता पाहायला भेटते. निर्धाव चेंडू आलाय म्हणजेच समीकरणामध्ये पुन्हा एकदा जर पाहायला गेलं तर बदल पाहायला भेटतोय. तीन मध्ये नऊची गरज आहे. तीन चेंडू नऊ धावा. काय मॅच रंगली, अफलातून मॅच पाहायला भेटली. कालच्या दिवसामध्ये पस्तीस धावांची मॅच अप्रतिम पाहायला भेटली होती. पस्तीस धावा बनवताना संघ ऑल आउट देखील झाला होता. हा इतिहास आहे या मैदानावरचा, म्हणूनच ही महा केपीएल म्हणून ओळखली जाते. या चेंडूवरती जर पाहायला गेला तर ते सर्रार तिखट मारा. राजूने आता मात्र कमबॅक केलाय. षटकार जरूर घेतलायस तू, परंतु माझ्यामध्ये देखील क्षमता आहे, माझ्याकडे देखील अनुभव आहे आणि ती अनुभवाची शिदोरी घेऊन इथे मात्र करण चव्हाणच्या पायामध्ये बेड्या घातले जात आहेत. दोन चेंडू निर्धाव आल्यानंतर पूर्णपणे या मॅच मध्ये शिरकाव केला मराठा स्पोर्ट्स संघ. मराठा म्हटलं की लढण्याची क्षमता आणि ती क्षमता दाखवली जाते.
कव्हर्स मध्ये काढा.
बासष्ट धावा फलकावरती, नक्कीच बासष्ट धावा फलकावरती म्हणजे जिंकण्यासाठी अजून देखील दोन चेंडू आणि नऊची गरज आहे. दोन चेंडू नऊ धावा, दोन चेंडूवरती दोन चौकार, मॅच टाय. आणि मॅच जर पाहायला गेले टाय झाली तर सुपर ओव्हर. या चेंडूवरती फटका बसला, चेंडू हवेत आहे, क्षेत्ररक्षक झेल खाली, झेल टिपला जाईल का? नक्की झेल सोडला गेलाय. ओहो, झेल सोडला नाहीये, मॅच सोडले आपण. नक्की या चेंडूवरती दोन धावाची लीला साकारले गेले आहे. म्हणजे शेवटच्या चेंडूवरती जर षटकार आला तर मॅच टाय. मित्रांनो, मॅच टाय पाहिजे असेल, सुपर ओव्हर पाहिजे असेल तर आवाज देखील होऊन जाऊ दे. काय मॅच रंगले. दोन मध्ये सातची गरज आहे. दोन मध्ये सात. काय बॅटिंग, अफलातून बॅटिंग.
एक
सॉरी, माफ करा, एक चेंडू मध्ये सात, एक चेंडू मध्ये सात. ओके, माफ करा, एक मध्ये सातची गरज आहे. एक चेंडू आणि सात धावांची गरज आहे. काय हाय व्होल्टेज ड्रामा आहे पहा. एक मध्ये सात, एक सात, एक सात लढायचं आपल्याला. नक्कीच एक सात लढावं लागेल. एक चेंडू आहे आणि एक चेंडू मध्ये सात धावांची गरज आहे.
एक चेंडूमध्ये सात धावांची गरज. नक्कीच चांगली मॅच इथे मात्र पाहायला भेटते आहे. कालच्या दिवसापासून जर पाहायला गेलं तर हाय व्होल्टेज ड्रामा पाहायला भेटतोय. नक्कीच अप्रतिम मॅच यासाठी हे महा केपीएलचं पर्व आहे.
हा किती किती काय केलं तर?
पाच पाच. आता एक बॉल राहील ना, सहा धावा मारू दे षटकार.
हम्म.
एक चेंडूवरती षटकार मारला तर पिंटू शेट्टी यांच्याकडून पाच हजार रुपयाचं बक्षीस. हो, या चेंडूवरती फटका तर केला गेलाय. धावा किती आहेत हे देखील पाहावं लागेल. आणि याचबरोबर जर पाहायला गेला तर धावा रोखल्या गेल्या जात. दोन धावांनी ही मॅच जी आहे ती मराठा स्पोर्ट्स संघाने जिंकली आहे. शेवटपर्यंत इथे मात्र झुंज पाहायला भेटली, परंतु तेरे हाथ से भी ज्यादा मेरे तेरे जीत से भी ज्यादा मेरे हार के चर्चे हैं. नक्कीच हरलाय या चेंडूवर या सामन्यामध्ये स्वामी स्पोर्ट्स संघ, परंतु तरी देखील एक चांगला खेळ पाहायला भेटला करण चव्हाणच्या माध्यमातून. शेवटपर्यंत झुंज पाहायला भेटली.